वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. श्रेयस उद्योग समूहाचे संस्थापक अध्यक्ष ॲडव्होकेट बाबासाहेब मुळीक बापू व श्रेयस पतसंस्थेचे चेअरमन ॲडव्होकेट संदीप मुळीक यांना वाढदिवसानिमित्त मनपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक संभाजी मोरे, धनंजय टेके, प्रवीण मोरे, निवास साठे, श्रीकांत हसबे, संपत चव्हाण, राजू रावण, गणेश धेंडे.
फास्ट फूड आणि हॉटेलिंगच्या जमान्यात गावाकडची अस्सल चव हरवली आहे असं तुम्हाला वाटत असेल तर थांबा. ओम श्री गुरु माऊली घेऊन आले आहेत चटण्या आणि मसाल्यांचा नैसर्गिक आणि गावाकडचा फॉर्म्युला. लाकडी घाण्यावरील तेल वापरून देशी मालापासून बनवलेल्या Vita gold special, गावरान स्पेशल, मटन स्पेशल अशा चटण्या.
सबस्क्राईब करा आणि पाहत रहा vita Kranti News. महास्वामीजी यांच्या हस्ते झाले या पतसंस्थेचे उद्घाटन. पलूसमधील असंख्य ग्राहकांच्या विश्वासास पात्र ठरलेली पन्नास कोटी व्यवसायाच्या उंबरठ्यावर पोहोचलेल्या श्री चौंडेश्वरी पतसंस्थेचा विटा येथील दुसऱ्या शाखेचा उद्घाटन समारंभ श्री गायत्री पीठ हेमकूट हम्पी कर्नाटकचे मठाधिपती श्री श्री दयानंदपुरी महास्वामीजी यांच्या शुभ हस्ते पार पडला. यावेळी संस्थेच्या अद्ययावत क्यू आर कोड योजनेचा शुभारंभ महास्वामीजी यांच्या हस्ते तसेच नेटविन कंपनीचे प्रतिनिधी वसंतजी फाटके यांच्या उपस्थितीत करण्यात आला. तसेच यावेळी पलूस येथील श्री चौंडेश्वरी हॉलच्या बांधकामासाठी श्री चौंडेश्वरी पतसंस्थेच्या वतीने एकावन्न हजार रुपये, सूर्यकांत बुचडे यांच्याकडून पंचवीस हजार तसेच श्री चौंडेश्वरी प्रतिष्ठानच्या वतीने एकवीस हजारचा धनादेश महास्वामीजींच्या हस्ते श्री चौंडेश्वरी समाजसेवा मंडळाचे उपाध्यक्ष उद्योजक मिलिंद डाके, विकास लाटे, उद्योजक सुग्रीवभाऊ बुचडे, संतोष ढेरे, ज्ञानदेव खारकांडे यांच्याकडे सुपूर्त करण्यात आला. यावेळी अखिल महाराष्ट्र कोष्टी परिषदेचे अरुण रावजी वरोडे, मानसिंग उद्योग समूहाचे अध्यक्ष जे के बापू जाधव, विटा यंत्रमागचे अध्यक्ष किरण तारळेकर, तासगावचे शंकर वैद्य गुरुजी, संस्थेचे मार्गदर्शक कवी प्राध्यापक सुभाष कवडे, विटा शाखेचे सल्लागार मंडळ यांच्या वतीने उद्योजक विपुल तारळेकर यांनी संस्थेबद्दल गौरवोद्गार काढले. प्रास्ताविक भाषणामध्ये विटा शहरातून सुमारे पंच्याऐंशी लाख रुपयांच्या ठेवी जमा झाल्याचे सांगत चेअरमन चंद्रदीप भैया बुचडे यांनी विटेकरांचे आभार मानले. संस्थेचे व्हाईस चेअरमन सुरेश खारकांडे यांनी स्वागत केले. सूत्रसंचालन गजानन बाबर यांनी केले. नागब्रह्मा इडलीचे सुयश तारळेकर यांनी आभार मानले. संस्थेचे संस्थापक सूर्यकांत काका बुचडे यांनी संस्थेच्या स्थापनेपासूनचा खडतर प्रवास सांगितला.
यावेळी संस्थेचे मार्गदर्शक मोहनराव ढगे साहेब, प्राध्यापक नारायण उंटवाले सर, विटा शहरातील विटा बँकेचे उपाध्यक्ष उत्तमराव चोथे, माजी नगरसेवक अनिल म बाबर, माजी उपनगराध्यक्ष सुरेश म्हेत्रे, देवांग समाज उपाध्यक्ष मारुतीदादा तारळेकर, विटा बँकेचे माजी chairman Gajanan Divate, O B C B J N टीचे राज्य प्रवक्ते संग्राम माने, माजी सैनिक महादेव आमने, विशेष लेखापरीक्षक शीतल चोथे, देवेंद्र म्हेत्रे, अरुण लंगोटे, ज्ञानेश्वर लाटणे, महालिंग लोटके, विनोद तावरे, तासगावचे अर्जुन दिवटे, कुंडलचे अशोक खारगे, नारायण दिवटे, विजय पवार, पतसंस्था फेडरेशनचे अनिलभाऊ लाड, महाराष्ट्र कोष्टी परिषदेचे विष्णुपंत रोकडे, संदीप क्षीरसागर, राहुल मोहिते, पलूचे उद्योजक रंगराव येसुगडे, नगरसेवक दिलीप जाधव, कपिल गायकवाड, शंकरराजी शेंडगे, राहुल महाजन, पिंटूभाऊ मोरे, सचिन तात्या सावंत, अमोल सावंत, लक्ष्मण बुचडे, शशिकांत रेपाळ, साहिल मगदूम, गणेश पोळ, संचालक अविनाश बुचडे, विशाल म्हेत्रे, गुंडाभाऊ पाटील, प्रमोद खारगे, लखन रावळ, संकेत बुचडे, सागर रेपाळ, योगेश रसाळ, सनी बुचडे, श्रीशैल खारगे, विक्रम पोळ, निखिल बुचडे, गिरीश एकर, सचिव हनुमंत पवार, बिरुदेव शिंदे, योगेश बुचडे, सतीश स्वामी, शाखाधिकारी अमित माळी, धनराज भागवत, विविध बँकांचे प्रतिनिधी, कुंडल, विटा, पलूसमधील नागरिक तसेच मान्यवर उपस्थित होते. बातमी संकलन उदय दीक्षित, Kranti News, vita. कलश मंगल कार्यालय विटा. कोणतेही शुभ कार्य असो, डेकोरेशन पासून केटरिंग पर्यंत आकर्षक व तत्पर व्यवस्थापन उपलब्ध, तेही तुमच्या आवडीनुसार आणि बजेटनुसार एकाच छताखाली. आपल्या कलश मंगल कार्यालयाची वैशिष्ट्ये: प्रशस्त हॉल, एका वेळी आठशे लोक बसू शकतील असा भव्य डायनिंग हॉल, वधूवरांसाठी प्रशस्त चार रूम्स, अटॅच टॉयलेट व बाथरूमसह शहराच्या अगदी मध्यवर्ती ठिकाणी भव्य सर्व सोयीनियुक्त असा हॉल, पाहुण्यांच्यासाठी जादाच्या खोल्या व फ्लॅटची सोय, पाण्याची मुबलक सोय, पार्किंगसाठी भरपूर जागा. तेव्हा आपले कोणतेही शुभकार्य देखणं आणि दर्जेदार पद्धतीने करायचे असेल तर कलश मंगल कार्यालय, तासगाव नाका, विटा हा पर्याय तुम्हाला शंभर टक्के सोयीस्कर आहे. आमचा संपर्क एक्क्याण्णव पंचेचाळीस चौऱ्याण्णव पंचावन्न अकरा, ब्याण्णव सव्वीस एकोणसाठ नव्याण्णव डबल झिरो.